घेऊन आपला काम धंदा करत का असताना आपण हिंदू धर्मीय सर्व एकत्र येऊन मंदिरामध्ये भजन केले पाहिजे त्यासाठी आम्ही दत्त मंदिर गुडेवाटार मठ यांचे भजन मंडळ मिळून आम्ही इथे भजन करायचे ठरवले दर शिवरात्रीला भजन करूया असे आमचे ठरले त्यासंबंधी आम्ही पतिपाव विश्वस्त संस्था यांना पत्र दिले व सर्वोतोपरी व्यवस्था करावी असे आम्ही त्यांना सांगितले व त्यानंतर दोन दिवसांनी आमचे भजन झाले व खुर्जून महिन्यामध्ये आम्ही या मंदिरामध्ये आलो होतो भजन करायचे तर इथे काही मंडळी मंदिराच्या बाहेर उभे होती मी आलो तुम्ही मंदिराच्या बाहेर उभे का तर आम्हाला भजन करू नका असे सांगितले म्हणून कोणी सांगितले तर बाबा पुरुळेकर म्हणून कुठेतरी व्यक्ती आहे ते बसले आहेत मध्ये येथे तुम्ही भजन करायचे नाही तुमचे भजन कॅन्सल तर ते सर्व वयोवृद्ध मंडळींना घेऊन मी मंदिरामध्ये आलो तो कर। व गाभारमध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि विचारणे केली कोण बाबासाहेब पुरुळेकर तर ते व्यक्ती समोर आली व त्यांनी सांगितलं आमची परमिशन नाही या मंदिरामध्ये तुम्ही भजन करायचं नाही त्यांना मी विचारलं केली आम आम्ही तुमच्याकडे परमिशन मागितलीच नव्हती आम्ही तुमच्याकडे व्यवस्था मागली होती तुम्ही विश्वास आहात तुम्ही मंदिराचे मालक नाही या मंदिराचे मालक दानशूर बागजीचे तीर आहात तुम्ही आम्हाला भजन करायला रोखू शकत नाही व त्यांनी आम्हाला विचारणा केली सर्वांसमक्ष की तुम्ही टाळ नाण वाजून भजन करू काय देवाची भक्ती होते का मग त्यांना मी विचारणा केली मग देवाची भक्ती होते तरी कशी ते आम्हाला सर्वांनी सांगावी आणि बाबासाहेब परवळकर आमच्याशी भजनीभावाशी वैवृद्ध भजनीभावाशी ज्या पद्धतीने ज्या द्वेषाने होते खरोखर आतमध्ये काहीतरी मोठं कारण दिसतं का असं त्यांनी रोखलं असेल याचा मला प्रश्न पडलेला आहे आणि ह्या प्रश्नाचे मी मुळाशी जायचा प्रयत्न करेन